तर मित्रांनो आज सुट्टी आहे.
नमस्कार मंडळी, नम
नमस्कार नमस्कार. आणि आता नाताळची सुट्टी चालू झालेली आहे दोघांना पण. आणि हे बघा कशी उड्या मारतात, एकदम खुश झालेली आहे. हां नमस्कार नमस्कार करतात. तर तर जे आता आपण मला सांग, आपण कुठे गेलो होतो आपण?
नमस्कार. अकॅडमी जगदीश अकॅडमी काय दाखवतो त्यांचा फॉर्म पण आहे.
जगदीश अकॅडमीला मित्रांनो गेलो होतो. आणि जयला जगदीश अकॅडमीमध्ये टाकायचं आहे. अच्छा अच्छा, फॉर्म आहे का?
फॉर्म जग
Okay okay okay. आणि आज काय विशेष काय आहे?
आज आपण बनवणार आहोत पिझ्झा.
हां आणि
सो त्याची सर्व तयारी चालू आहे.
Okay,
Italian pizza.
Italy
पिझ pizza हे काय काय मटेरियल आणले काय?
हा सर्व मटेरियल आणलंय. तर ही काहीतरी भाजी उकडून तयार केलेली आहे आणि हे तीन तीन बेस आहेत.
ओके. ओ बेस आणलेत आणि ही भाजी काहीतरी बनवलेली आहे आणि त्यात ती विक्स पण टाकायची आहे का?
चा अजून थोडी बनतीये.
हो गाईस.
शी ती भाजी जयनी कापली आहे आणि माझी कापलेली भाजी अजून बनतीये, म्हणून अशी वाकडी तिकडी कापलेली आहे.
ओके ओके हां ओके. हे बघा हे बघा कसं आहे, खूपच जय खु खुश झालेला आहे.
खूपच एक्साइटमेंट आहे त्या.
चालेल, मग आता मम्मी काय करते बघूया, नंतर आणा इकडे काय बनवते ती.
बघूया.
तर मित्रांनो हे बघा, हे जी पुढची तयारी काय कर करत आहेत हे बघा, हे बघा, हे दोन दोन.
जयसाठी पिझ्झाची भाजी होते, पार्थवीची रेडी झाली. दोघांनी दोन भाज्या सेपरेट कापल्या होत्या. हा तर आणि स्वतःची भाजी वरची आणि स्वतः
शाबास, व्हेरी गुड. आणि हे काय भूत कोण आहे? अरे बार हे हल्ली हल्ली चष्मा चष्मा लावते हल्ली, त्यामुळं मॅडमचा अवतार हे बदललेला, लुक
टाकलं हो त्यात
लेन्स कार्ड.
बदललेला आहे.
आणि हे पिझ्झासाठी आणलेले आहे, पिझ्झा
पिझ्झा पास्ता
थोडं दे ना, थोडं दे, थोडं
सॉस.
पिझ्झा पास्तासाठी
दे मला, थोडं जाम आवडलं सॉस.
काय आवडलं जयला? काय आवडलं
खाली ही भाजी बघूया, खूप छान आहे, चीजली भाजी आहे,
बघू द्या आम्हाला, दाखवू द्या काय कसली.
चीज आहे म्हणजे मस्त शिजली ती.
ओ my God, super friends, मस्त एकदम. त्याचा स्मेलच एवढा येतो ना की असं वाटते सगळं खाऊनच टाकावं. या तिघांचं काय चाललंय बघा.
तर आता ही कशी पिझ्झा बनवतात, तयार करतात, बेस्ट मी आणलेले आहे, तीन आहेत.
ओके,
तर आता बघूया दोघंजण कसे बनवतात ते आणि दोघांच्या मस्त्या.
ए माझ्याला पण थोडं चीज टाकतो.
मी टाकलं माझ्या याला, तुझ्या यालाच टाकलं
बरेच दिवस तुम्ही मिस करता असाल दोघांच्या मस्त्या, तर आपण बघूया.
हा खूप दिवसांनी व्हिडिओ यायला लागले मित्रांनो, आता जबरदस्त कंटिन्यू धबाधप.
हा माझा आहे ना. हो नाही त्याला जाम टाकलं मी, त्याला खरंच जाम टाकलं मी.
आता पप्पांना आमचे वेळ कसा भेटतो ते त्याच्यावर व्हिडिओ येतात बघा.
तर ऐक, मी तर आलो होतो ना तेच टाक.
हे बघा हे बघा, हाय हाय हाय.
हे कट करे कट.
नाही नाही, कट नाही करणार, कट नाही करणार, कट नाही मित्रांनो, या ओरिजिनल कंटेंट आहे. हे बघा, हे असे सुट्टी पडली ना, सुट्टीचा हा इफेक्ट आहे, सुट्टीचा इफेक्ट आहे.
चला चला चला, नाही काय नाही, एवढंच असतं.
चला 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 चल. तर मंडळी हे बघा, तिघजण एक्के बसलेले आहेत आणि हे बेत बघा, फक्त पिझ्झा बनवायचा बेत आहे आणि पिझ्झा बेस कसे लावून तयार आहेत हे बघा. हे दोन मास्टर.
आणि एक याच्यामध्ये मास्टर आहे ना, कोण सांगूया.
हां
मी मी
हे हल्ली चष्मा लावला तर वेगळाच लुक बघा कसला दिसतंय.
गाईस आता बटर पहिलं लावायचं असतं.
मास्टर शेफ.
हम्म चला आता बघूया पहिलं काय लावायचं आहे.
पहिले butter.
Butter Butter.
तीन तीन बेस आहेत काय?
हो ती नाही.
मी एवढे खाली जेवणार का ही लोक?
<laughs>
ओके, काय लावतात हे?
Butter.
Butter. Very good. जय हाताने पण लावतोय आणि नाही तर बटर सारखं होशील.
जास्त पण नको लावू. झालं.
एक.
मी पण घेते थोडंसं.
आई I घे हो.
okay okay, लाव ते, ते तू पाहिजेतच ना आपल्याला. आप
या असं असं थोडं थोडंसं असं लावायचं, असं
आणि आणि
असं छान असं लावून घ्यायचं, असं छान असं सुंदर दिसतं.
तर माझं लावून झालेलं आहे, कारण मी सर्वात पहिले सुरुवात केली होती.
डायरेक्ट खाते बटर.
हां सोड.
तुम्ही कसं खायचं बटर?
तर आता
पावमध्ये, चहामध्ये बटर खायचं.
पहिले बटर बोलले की पहिले यांचं म्हणजे खा टोस्ट वाले बटर.
अरे पहिला मी पहिला मी रोल नंबर ट्वेंटी नाईन.
हे बघा, हे बघा, हे बघा, मस्त आहे बघा दोघांच्या.
दे तू टोमॅटो सॉसला, मी हे
टॉमॅटो नाही, टॉमॅटो, टॉमॅटो.
मी खातच टोमॅटो.
हां, जबरदस्त जबरदस्त. जयने काय टाकलं? जय
झेपेल तेवढंच टाक.
जय काय
ते पिझ्झा सॉस आहे,
बस
ते पडते?
पिझ्झा सॉस आहे.
बस तेवढं.
एक सेकंड, एक सेकंड ना.
मी घेते गार्लिक चटणी,
ओके ओके ओके.
हम्म, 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 हम्म.
थोडंसं पाहिजे.
कॅमेरा फिरवपर्यंत संपते बोलणं. हे बघा, हे बघा, हे हे खरं कुक.
यांचे पिझ्झे विचित्र बनणार आहेत.
तुझे बघ एली.
तर मंडळी स्वातीचं चालू आहे सध्या टोमॅटो सॉस. काय ते पिचकू पिचकू काय लावतात?
टोमॅटो सॉस लावतात.
ओके ओके, जय हसला पिचकू पिचकू. जय तू पिचकू पिचकू लावलंस काय?
हे दे मला पिझ्झा सॉस.
ओ my गॉड, खतरनाक खतरनाक.
नाही, मम्मीचा पिझ्झा अँटिक आहे.
कसले दिसतात बघा. तर मित्रांनो हे बघा, स्वातीने लावलेलं आहे पिझ्झाला काय लावलंस ते?
पिझ्झा सॉस आहे म्हणजे.
हां
आणि मला काय भेटलं ना काल मार्केटमध्ये पिझ्झा विषयी, ते सगळ्या गोष्टी मी आणल्यात.
ओके ओके.
तर बघा कसं होते आजचं पिझ्झा.
आणि हे सगळे लाल लाल सॉस लावून झालेले आहेत तिघांचे. हे बघा, एक दोन तीन.
हां,
आणि पार्थवी मध्ये मध्ये खातोय.
आता हे चीज लावलं
चष्म्यातून दिसतंय का तुला पिझ्झा आहे का काय?
दिसतंय.
हां.
आता त्याच्यावरती मी बटर लावतोय.
आणि हे काय लावतोय तर ती काय लावते?
ते मी काहीतरी चीजचं केलं होतं,
त्याच्यात, हे चीज आहे,
काहीतरी केलं होतं ते आणले ते.
काहीतरी केलं होतं.
चीज.
करपलं नाही ना चीज?
नाही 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 करत नाही, चांगलं आहे.
मग त्याच्यामुळे नाही तर तू काय पण लावशील आणि सांगशील बोलते काय आम्हाला काय.
आता ही जी पिझ्झाची मी चढ हे बनवली, भाजी बनवलेली आहे, तर यात हे बी आहेत बघा, कॉर्न्स वगैरे चांगले.
भाजी आहे. ओके okay okay, very good very good. काय असेल ते असेल.
आणि हे पिझ्झा मसाला सुद्धा आहे.
वा,
हा बघा, नाही पिझ्झा मसाला तर नाही,
मॅ- मॅगी मसाला,
असू दे असू दे असू दे. हां, मॅगी मसाला आम्हाला खोटं सांगतोस काय? हां, हे बघा याचं बघा काय चाललंय.
पिझ्झा मसाला हा इन- नवीन इन्व्हेन्शन पिझ्झा मसाला.
हा बघा,
मॅगी मसाला. ओके ठीक आहे.
हे बघा, हे बघा, भाजी टाकत आहे पिझ्झ्याची. स्वाती बोले परत यांनी टाकून पण मोकळी झालेली आहे.
ती सगळ्यांच्या पुढे आहे.
हे बघा, चला जबरदस्त लुक येत आहे, खतरनाक लुक.
खतरनाक
तोंडाला पाणी सुटत आहे आमच्या बघून बघून.
खतरनाक खतरनाक.
असे पिझ्झा तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा मिळणार नाही. हे बघा, हे बघा, भाजी बघा आणि ही चष्मावाली बघा.
शेंबूड.
हिने जास्त घेतली भाजी,
माझी आले पण थोडं टाक.
हां, हे असं चालू आहे.
ए हे हे दुकान खोललंय मी.
कॉर्न कॉर्न मा
पण दिसते एकदम आपण जसं विकत आणतो ना पिझ्झा तसंच दिसते.
त्यापेक्षा भारी तेच नाही, त्यापेक्षा तो बघा, तो बघा आहे.
हा,
<laughs>
भाजी कशी झाली?
चांगली झाली.
आणि आता आपण त्याच्यावर थोडंसं मॅगी मसाला ऍड करूया.
जयचं चालू आहे कधी. ओके, मॅगी मसाला ॲड करायचा आहे पिझ्झावर.
हां, ऍड
आणि हे पिझ्झा रंगवणं चालू आहे आणि हे सजवणं चालू आहे.
कोणाला पाहिजे?
ओके, ज्या नको असतील गोष्टी त्या बाजूला सारा.
मी मी माझा टाक.
म्हणजे अडचण काढायतली मस्त सगळं झा- झालेलं आहे. असं वाटतं की खतरनाक, एकदम खतरनाक लुक केलं.
ओके. चला आता हे मी सर्व काढते, बस झालेलं आहे.
ओके ओके झालं. अजून हे काय
मेन मेन मेन
एक स्लाइस,
चपाती आणली का काय?
एक
काय ते?
चीज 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 आहे.
एक स्लाइस
अरे चीज.
तर फ्रेंड्स इकडे बघा, आपलं स्टीम दिलेले आहे मी पिझ्झाला. नेहमी आपण तव्यावर बॉईल करतो हे.
आणि
ओके, जबरदस्त जबरदस्त, खतरनाक खतरनाक एकदम. माझ्या तर तोंडाला पाणीच सुटते.
आणि दोन पिझ्झे तयार झालेले आहेत. हा आहे मम्मीच ना, हा आहे जयचा ना,
माझा आहे तो माझा.
ए ना, हा माझा आहे.
हा जयचा, हा कोणा, हा जयचा आहे आणि हा मम्मीचा आहे, कारण माझा पिझ्झा अजून होतोय तयार.
येडा आहे रे.
हा तर चला मग आता आपण कट करूया.
ओके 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 चालेल. खतरनाक एकदम स्मेल तर भा- भारी आहे एकदम स्मेल.
उलटी सुरी पकडे, सुरी उलटी.
साठ आ
तर हे बघा, तो जो स्टीम दिलेला आहे ना
गाईज गाईज
वा हा
तो कस,
गाईज, या माणसाला सुरी उलट पकडता येत आहे, पिझ्झा काही बनवता येईल.
तो माणूस नाही ये
एलियन आहे.
एलियन आहे.
पण बघूया कोणाचा चांगला झालाय तो.
मस्त मस्त मस्त.
अरे माझी बारी.
आता माझी बारी वाटतं मग. अरे खतरनाक खतरनाक,
हा बरोबर पकडतो.
अरे यार,
सावकाश सावकाश सावकाश.
आणि आता पिझ्झा बघा कसं different दिसतोय.
ओ my God, खतरनाक खतरनाक.
थोडी येते भाजी गाईज.
हे बघा हे बघा हे बघा
हो, थोडं लांबून लांबून
हे बघा, या या.
खाऊ.
खा ना.
मस्त दिसते एकदम. ते पण ते विकत आणलं तसंच वाटतं.
कसं आहे टेस्ट पार्थवी सांग खरं, अगदी खरोखर सांग.
खरं गाईज, खोटं नाही.
खरं सांगते, चांगलं आहे.
हम्म. काय व्हेरी गुड.
अजूनच काय बोलेल नाही गाईज.
पार्थवी चांगलं बोलली ना म्हणजे जा
एक
मी
जिंकलं असं वाटतं.
कंजूस आहे ते, कसं जसं नाही चांगली बोलत.
सहजासहजी चांगलं नाही.
हं.
आता मी माझी बारी.
हां आता माझी बारी हो, माझी बारी. बघा हे बघा काय घाई बघा, घाई बघा, उलटा सोलटा.
अरे अरे गाईज,
पहिल्यांदा मी स्टीम केलेलं बघितलंय, पण बघूया कसं पण ते वाटतंय बघ, असं स्पंजी पण असं फुलल्यासारखं वाटतंय हे.
ओ my गॉड,
एक मला दे, एक तुला दे.
चांगलं वाटतंय ना
हम्म हम्म टेस्टी आहे.
मित्रांनो? असंच तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा घरी,
एकदा नवीन नवीन ट्राय करत राहायचं.
कारण काय माहिती यांची सुट्टी चालू आहे आणि त्यांना टाइमपास पण पाहिजे. बाहेरचं खाण्यापेक्षा हेच अं, घरी केलेलं परवडेल, कारण काही
दे ना, मी तुला किती मोठा दिला.
बाहेरचं खराब ऑइल असतं, मसाले खराब
हां
मी बुक केलंय.
असतात.
मी पण देईन मग, मी कापून देईन.
हे बघा यांचं काय यांचं काय चाललंय बघा, हळूहळू हळू.
तर बहुतेक बहुतेक करून आपण वस्तू घरीच बनवतो, बाहेरचं
हे सुरी सुरी लांब ठेव सुरी.
मॅडम
कमी खातो.
हे बघा यांनी फस्त केलं दोन्ही.
हम्म म्हणजे तुम्ही स्टीम देऊन खूप छान असं करू शकता.
जास्त मा काहीच माझंच आहे.
दे नको
हां
ते हेल्दी पण असतं समजा.
तुला.
ओके ओके
आणि तेल वगैरे टाकून पेक्षा स्टीम करा.
कधी कधीच आम्ही करतो. लास्ट टाइम कधी केलेला आठवत पण नाही. हो ना ग?
दोन हजार अठराला गेलेला, आठवत नाही, दोन हजार अठराला गेलेला.
okay. Oh my God.
आता आम्ही करतोय कारण दोन हजार सव्वीस मध्ये दुनिया खतम
<laughs>
दुनिया तर दोन
होणार आहे.
<laughs> सव्वीस मध्ये दुनिया खतम.
दोन हजार छब्बीस में दुनिया खत्म है.
यांची मजा उडवलेली आहे खाण्याची, दुसरं काय नाही.
अरे तो चीज भारी मेल्ट आहे इथला,
देते ना
ओके,
एक नंबर लागतो.
टाकेन ते.
तर मंडळी ह्यांचं हे खाणं
नको देऊ मग, मी पण नाही.
ए का का असं मी तुला देतोय ना.
असंच चालू राहणार आहे धमाल. ओके, तुम्ही व्हिडिओ एन्जॉय केला असेल यांची धमाल मस्ती.
आणि तुम्हाला असे छानपैकी कुकिंगचे किंवा कॉमेडीचे पण व्हिडिओ मध्ये मध्ये येतील,
तू टोमॅटो पण टाक.
चीज खाली आहे.
पण हे कुकिंगचे जर व्हिडिओ आवडत असेल तर आपण ब्लॉग म्हणून नक्की टाकू आणि आम्हाला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे.
Thank you.
ओके, हे बघा यांचं खाणं चालू आहे. तर पार्थवी काय म्हणणं आहे तुझं?
हा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, खूप दिवसानंतर टाकला, तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुमच्या तोंड तोंडाला पाणी सुटलं असेल तर कमेंट
तुम्हीच करा.
सबस्क्राईब करा आणि कमेंट
अरे तुझ्या तोंडात
नक्की सांगा.
करा.
पाणी सुटलं असेल तर तुम्हीच करा ना.
पिझ्झा करा, लवकरात लवकर करा, कारण दोन हजार सव्वीस मध्ये दुनिया
<laughs>
आणि ते पण नवीन पद्धतीने.
संपणार आहे. आणि हा होता आजचा व्हिडिओ. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड.